नागपंचमीनिमित्त हजारो नागरिकांनी घेतले श्री भद्रनाथ स्वामीचे दर्शन. भद्रावती शहरातील सुप्रसिद्ध व प्राचीन भद्रनाथ मंदिर नागपंचमीनिमित्त यात्रेला प्रारंभ झाला. या निमित्ताने शहराबरोबर विदर्भातील हजारो नागरिकांनी मंदिरात श्री भद्रनाथ स्वामीचे दर्शन घेतले. येथील सुप्रसिद्ध भद्रनाथ मंदिरात दरवर्षी नागपंचमीला मोठी यात्रा भरते. आज सकाळी पाच वाजता श्री भद्रनाथ स्वामीचा अभिषेक व महाआरती झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी दर्शनाला खुले करण्यात आले. सकाळपासूनच मंदिरात भाविकांची गर्दी सुरू झाली. या निमित्ताने मंदिर प्रशासनातर्फे मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई सजवण्यात आली. त्याचबरोबर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले. बाहेरून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता मंदिर प्रशासनातर्फे भाविकांना सहजरित्या दर्शन घेता यावे यासाठी मंदिर परिसरात पुरेशी व्यवस्था करण्यात आली. त्याचप्रमाणे शहरात व मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये म्हणून मंदिरापर्यंत जाणारा मुख्य रस्ता गांधी चौकातून वाहनासाठी बंद करण्यात आला व ही वाहतूक अन्य रस्त्यावरून वगळण्यात आली. सायंकाळच्या सुमारास भाविकांच्या गर्दीत चांगलीच वाढ झाली. मंदिर परिसरात भाविकांसाठी विविध सामाजिक संघटना व राजकीय नेत्यांतर्फे फळांची व्यवस्था करण्यात आली. संपादक श्याम चटपल्लीवार, buletine news, Bhadravati.